मी रामदास केशव दुसुंगे, Sai Horizon कंपनीच्या कर्मचारी आहे. मी तुम्हाला पॅरलेससाठी मॅट दिली होती, त्या मॅटचा तुम्हाला काय रिझल्ट आला ते मला सांगा.
सांगते ना मी. अं, मला अं, हे का सर घरी आल्याच्या नंतर असंच ओळख नसली पण ओळख झाली आणि ते म्हटले, मग माझं नाव सांगते अगोदर नाही का, म्हणजे चंद्रकला सोमनाथ बेरड, राहणार शेंडी, तालुका नगर. आता हे सर आल्याच्या नंतर ते आम्हाला म्हटले, ताई तुम्ही म्हणजे ही मॅट घेताल का? मी म्हटलं हो. माझं पंचवीस वर्षापूर्वीचं दुखणं आहे. अं, म्हणजे एक हात माझा पूर्ण काम करत नव्हता, पोळ्या बिळ्या लाटता येत नव्हत्या मला, असे बोटं बी म्हणजे हलवत नव्हते. आता म्हणजे मला पूर्ण म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के फरक झालेला आहे. आणि म्हणजे पाठ मणका हे पण म्हणजे मला साथ देत नव्हतं. मी रोज दोनशे रुपये अडीचशे रुपयाच्या गोळ्या मला लागायच्या, पण माझे घरचे मला पुरवायचे. पण आता मी मॅट घेतली ही तर मग मला आता शंभर टक्के फरक जाणवला आहे आणि मी पण ह्या मॅटमध्ये उतरणार.